बेल्ले तमाशा लावणी महोत्सव आज बेल्ले गावामध्ये बारावा वर्ष पूर्ण होत आहे त्या निमित्तानं वर्षात यांचं आगमन झाले पहिल्यांदाच मी आले एका तमाशा महोत्सवामध्ये आणि याचा मला आनंद आहे की त्याची सुरुवात बेल्ले पासून झाली आणि तमाशा मला नेहमी मी त्याच्यात खूप रमते कारण माझ्या अनेक तमाशा प्रधान मी चित्रपट केलेले आहेत लावण्या सुद्धा अनेक सादर केलेले आहेत स्क्रीनवर रुपेरी पडद्यावर पण आणि कधी कधी स्टेज वर सुद्धा अनेक फेस्टिवल्समध्ये पुणे फेस्टिवल म्हणा किंवा इतर जे फेस्टिवल्स किंवा चॅनल्समध्ये मी सादर केलेले आहेत लावण्या आणि अजूनही मला करायला आवडतील सादर तर मला खूप आनंद झाला आणि याचा पूर्ण श्रेय मी अनिल उर्फ अण्णा गुंजाळ यांना देते आणि सर्व जो साई चॅरिटेबल ट्रस्ट आहे त्यांचे संचालक मंडळ आहे त्यांनाही मी याचा श्रेय देते त्यांनी इतकी वर्ष बारा वर्ष हा चालवलेला आहे विनासायास आणि यापुढेही तो चालत राहील आणि तसंच जी भोसले यांचं सुद्धा योगदान असतं तेही याला खूप सपोर्ट करतात जे अखिल भारतीय चित्रपट मंडळाचे अध्यक्ष आहेत स्टेजवरती मानलात की मी तमाशा चित्रपटातून केला परंतु जो ऍक्च्युअल जो तमाशा तुम्ही आल्याच्या नंतर चालू होता त्या नृत्तांगणांचा तुम्ही कौतुक केलं हा मराठी मातेता तमाशा कसा वाटला अस्सल एकदम ओरिजिनल आणि अशा प्रकारचा ना साधारण हा फ्लेवर असणारा एक चित्रपट मी केला होता एक होता विदूषक डॉक्टर जब्बार पटेल यांचा त्यांनी त्याच्यात लक्ष हिरो होता त्यात सुद्धा हा जो अस्सलपणा आहे हा रांगडेपणा आहे तो थोडासा मधुकांबिकर उषा नाईक आणि इतर ज्या नृत्यांगना आहेत पूजा पवार वगैरे त्यांनी तो दाखवला होता म्हणजे त्यात तो रांगडेपणा त्यांना हवा होता डॉक्टर जब्बार पटेल यांना आणि खरंच सा त्याच्याशी साधर्म असलेला पण हा जो होता तो अस्सलच होता हा फ्लेवर मला खूप खूप आवडतो हे जे त्यांचं ओरिजिनल नाचणं जे असतं कुठलेही कोरिओग्राफी न करतानाच असं वाटणार असतं म्हणजे त्यांच्या अंगात ते भिनलेले असतं तर तिथे मला हे कलावंत अशिक्षित असतात हो। लिहिता वाचता येत नाही हो। परंतु पाठन फार मोठ्या प्रमाणामध्ये असतात खरंय खरंय त्यामुळे ते जे ते त्यांचं काय म्हणतात हजर जबाबीपणा किंवा प्रेझन्स ऑफ माइंड किंवा ज्याला आपण काय म्हणतो इम्प्रोव्हायझेशन तर ते इम्प्रोव्हायझेशन ते खूप छान करतात आणि ते अशा पद्धतीने करतात की समोरच्याला असं वाटावं वा की ते खरंच लिखित संवाद आहे तुम्ही म्हटलं मी ऍसिडिटीची गोळी खाल्ली हे <laughs> समोरच्या पब्लिकला पाहिलं त्यानंतर तुम्ही एक नाही दोन नाही तीन गाणी गायली काय वाटलं खूपच सुंदर वाटलं मो, मोकळं वाटलं मला अशा प्रकारे जेव्हा मी व्यक्त होते ना अशा रसिकांसमोर आणि तेही गाण्यातून जो माझा प्रांत तेवढा नाही आहे माझा प्रांत मेन प्रांत आहे अभिनय आणि मी खरं म्हणजे जर कंटिन्यू केलं असतं गाणं मी गायिका झाले असते म्हणजे चांगली गायिका झाली असते मी पण ते सोडावं लागलं म्हणून आज मला अशी जेव्हा असा जेव्हा रसिक वर्ग मिळतो आणि मी गाते त्यांच्यासमोर आणि वाहवा मिळते मला खूप मोकळं वाटत नसेल दोन हजार सात साली तुम्ही बेल्ले या गावामध्ये एकदा आला होता बेल्लेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी बेल्ल्याच्या हायस्कूल वरती तुमचा कार्यक्रम घेतला होता हो गावा या गावामध्ये आणि त्यावेळेला तुम्ही एंट्रीला मी आले ते आज इथं तुम्ही म्हटलं नाही हो सॉरी खरं म्हणजे काय झालं की मुळात मला उशीर झाला इथे पोचायला पुण्यावरनं आणि त्यामुळे मी जास्त सहनशक्तीचा अंत नाही पाहिला पण जी त्यांच्या आवडीची गाणी होती चोरीचा मामला मी घेतलं जे गायलाच लागतं मला म्हणजे ते जनगण म्हण जसं म्हणतात त्याप्रमाणे मला चोरीचा मामला गावच लागतं तर तेही मी गायले पण नेक्स्ट टाइम जर जर आले तर मी नक्कीच गाईन हे गाणं <coughs> जे ज्येष्ठ कलावंत आहेत oh. जेव्हा एका ठराविक वयानंतर ते स्टेजवर ना खाली उतरतात oh. त्यानंतरच मात्र त्यांचं आयुष्य फार हाला की oh. आपण सिनेमा क्षेत्रातली मंडळी पाहतोय आयुष्य बऱ्याचदा जगताना oh. पाहायला मिळतात मात्र तमाशा क्षेत्रातली मंडळी फार वार्धक्याचं जिन जितात अगदी त्यांचा मानधनाचा देखील प्रश्न निर्माण होतो काय सांगाल या माध्यमातून नवीन सरकार देखील आता लवकरच उभं राहते तयार होतो हो नाही नाही सरकार करेलच काहीतरी आणि तमाशा कलाकारच कशाला इव्हन सिनेमातले कलाकार जे आहेत आता मेघराजींना माहितीये ते, ते सुद्धा कधी का काही काही वेळेला हालाखीचं जीवन जगतात त्यांनी खूप योगदान दिलेलं असतं पण साठी नंतर सत्तरी नंतर कुणाकुणाकडे काम नसतं आता कसं आहे आमचं देवाच्या कृपेने दोन दिवस आम्हाला जर काम नाही मिळालं तर देवाच्या कृपेने तेवढा फरक पडत नाही पण त्यांना त्यांचं हातावरचं पोट आहे आणि त्यांना खरंच काम मिळालं पाहिजे पण आता सत्तरी नंतर काय ते काम करणार त्यामुळे त्यांना सरकारने बघितलंच पाहिजे सरकारची मेहर नजर त्यांच्यावर असलीच पाहिजे आणि मला वाटतं ती मेहर नजर सरकार ठेवेल आणि त्यांच्या निदर्शनास आणून देणं असे कलाकार हे तुमच्यासारख्या मंडळीने केलं पाहिजे हेच सांगणार आता जे तुम्ही तुम्ही मला प्रश्न विचारला ते जेव्हा मंत्र्यांकडे जेव्हा मी जाते किंवा मुख्यमंत्री महोदयांकडे तेव्हा त्यांना मी एकच सांगते की माझ्यासाठी मला काहीही नको मी तुमच्याकडे आले कदाचित सरकारकडनं थँक्यू <coughs> धन्यवाद या होत्या वर्षातही त्यांनी बेल्ला तमाशा लावणी महोत्सवामध्ये गावरान कला काय असते ती स्वतः अनुभवली आणि तब्बल दोन तास या ठिकाणी या तमाशा महोत्सवाला हजेरी लावली गणेश चोरे शिवनेरी संवाद बेल्ले